जम्मू काश्मीरमध्ये कसं?
कालची घटनेली घडला परवाची ती अत्यंत दुर्दैवी आहे. आत्तापर्यंत टेररिस्टने केलेले हल्ले हे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे होते, कधीही धर्म विचारला नाही, परंतु पहिली वेळेस त्याचा धर्म विचारून त्याच्यावर गोळ्या घालण्यात आल्या. ही एक दुर्दैवी घटना आणि ही निंदनीय, म्हणजे तिची निंदा म्हणता येणार, ते निंदेपेक्षाही त्याला वेगळे शब्द वापरता येतील. परंतु आता ह्या देशाच्या पंतप्रधानांनी गेल्या 11 वर्षापासून हिंदुत्वाचा अजेंडा ह्या देशात राबवला आहे. त्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं अतिरेक्यांनी हिंदूच्या लोकांना मारलंय त्याच पद्धतीचा त्याला प्रत्युत्तर देणं आता ही देशाची प्राथमिकता आहे असं मला वाटतंय. कारण अनेक वेळा अतिरेक्यांनी हल्ले केले, आम्ही सहन केले, आम्ही बघत राहिलो, पण आता कुठंतरी त्याला प्रत्युत्तर देणं आता ही काळाची गरज आहे. खरं तर ह्या हल्ल्यामुळं जम्मू काश्मीरमधल्या लोकांचे बेहाल झाले. पर्यटनावर चालणारं ते राज्य आहे आणि आता जर पर्यटकच जात त्या ठिकाणी जाणार नसतील तर त्या ठिकाणचे गरीब गरीब लोकांना उपासमारीची वेळ आल्याशिवाय राहणार नाही, अशी सध्याची परिस्थिती आहे. कितीतरी फ्लाईट कॅन्सल झाले, कितीतरी रिझर्वेशन रद्द झाले, म्हणजे लोकांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली आणि भीती होण्यासारखा प्रश्न, कारण आता अंबरनाथची यात्रा काही दिवसावर येऊन टेपलेली आहे आणि त्या अनुषंगानं त्या पार्श्वभूमीवर आज काल झालेला हल्ला हा विचार करण्यासारखा आहे. म्हणून जसा म्यानमारमध्ये पंतप्रधानांनी यापूर्वी एक ऑपरेशन केलं होतं, तशा स्वरूपाचं ऑपरेशन जिथं कुठं ह्या अतिरेक्याचा अड्डा असेल तो उद्ध्वस्त करून ज्यांनी ज्यांनी ह्या गोळ्या घालण्याचं पाप केले त्यांचा खात्मा केल्याशिवाय शांत बसता कामा नये सरकारनं, ही याला प्राथमिकता दिली पाहिजे.
शिवसेनेचे उपमुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे, हे तिथं काश्मीरला गेले आणि त्यांचे खासदार आता म्हणत आहेत की ज्या लोकांना विमानानं येणं शक्य नव्हतं त्या लोकांना आम्ही विमानानं परत आणलं. कसं बघता?
आता बघा, ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, तिकडे गिरीश महाजन गेले, ते भारतीय जनता पार्टीचे मंत्री आहेत, त्यांना शासनानं परवानगी दिली आहेत ना जायला, आम्हाला थोडी देणार परवानगी शासन तिथं जायला. त्याच्यामुळे एक राज्याचे प्रमुख म्हणून ते गेले असतील आणि त्यांचं कर्तव्य आहे त्या लोकांचं तिथं त्यांना सुखरूप आणणं करणं, त्यांची व्यवस्था करणं, हे त्यांचं प्राथमिकता आहे, त्यांचं कर्तव्य आहे, ते पार पाडायला लागलेत. त्यामुळे त्याच्यावर मी काही राजकीय भाष्य करत नाही, परंतु आज प्राथमिकता अतिरेक्याचा खात्मा करणं आहे आणि त्या प्राथमिकतेला ह्या सरकारनं प्राधान्य द्यावं.
बस बस. खासदार नरेंद्र म्हस्के यांनी असं म्हटलं आहे की ज्यांना विमानाने यायची ऐपत नाही अशांना आमच्या सरकारने विमानानं परत आणलेलं आहे.